देशातील प्रत्येक गाव खेड्यापर्यंत इंटरनेटची सुविधा निर्माण व्हावी अशा पद्धतीचे केंद्र शासनाचे प्रयत्न आहेत. परंतु राधानगरी तालुक्यातील काही जो परिसर आहे तो ह्या गोष्टीला अपवाद आहे. या या कारणाकरिता आपल्या तालुक्यातील वाकीघोल परिसर असेल किंवा दाजीपूर अभयारण्याचा परिसर असेल किंवा तळगाव दुर्गमानोरच्या खालच्या बाजूचा परिसर असेल, या ठिकाणी सुद्धा इंटरनेट सुविधा चांगल्या पद्धतीने कार्यान्वित व्हावी म्हणून गेली चार पाच वर्षे आम्ही प्रयत्न करतोय. आणि त्या संदर्भात तत्कालीन खासदार संजयदादा मंडलिक यांच्या उपस्थितीत या संदर्भात बैठका देखील झालेल्या होत्या आणि आमच्या मागणीप्रमाणे वाकीघोल परिसरामध्ये तीन, दाजीपूर परिसरामध्ये दोन असे बी एस एन एलला टॉवर उभा केलेले आहेत. परंतु अशी परिस्थिती आहे की त्या ठिकाणी टॉवरला जे एम एस सी बीचं कनेक्शन दिलं पाहिजे ते न देता फक्त सोलर पॅनलवर हे टॉवर कार्यान्वित केलेले आहेत. आणि त्यामुळं खरं तर ह्या परिसरामध्ये पावसाचे प्रमाण इतकं असते की ते तीन चार महिन्यात सूर्यदर्शन देखील होत नाही आणि अशा वेळी सोलर पॅनलवर हे टॉवर कार्यान्वित होणं शक्य नसल्यामुळं आम्ही बी एस एन एलकडं पुन्हा एकदा हे टॉवर एम एस सी बीचे कनेक्शन जोडावेत, त्या पद्धतीने त्यांना इन्व्हर्टरची सुविधा देखील किंवा जनरेटरची सुविधा द्यावी आणि हे शंभर टक्के पूर्ण वेळ चालावेत अशा पद्धतीची मागणी आम्ही परत टेलिफोन खात्याकडे केलेली आहे. खरं बघायला गेलं तर हे टॉवर वेळोवेळी बंद पडत असल्यामुळं मुलांच्या शिक्षणासाठी जो इंटरनेटचा वापर होतोय किंवा कम्युनिकेशनसाठी ज्यावेळी इंटरनेटचा वापर होत असतोय, ग्रामपंचायत कामासाठी इंटरनेटचा वापर होत असतो आणि अशा सगळ्या कालावधीमध्ये इंटरनेट बंद राहिल्यामुळं लोकांची फार मोठी कुचंबना आणि अडचण होत आहे. त्यामुळं आम्हाला आमच्या टेलिफोन खात्याला मागणी आहे की लवकरात लवकर हे टॉवर एम एस सी बीच्या कनेक्शन जोडून पूर्ण वेळ चालू ठेवावेत अशा पद्धतीची आमची त्यांच्याकडे मागणी आहे.